शिर्डीत अंगणवाडी सेविकांनी खासदार सुप्रिया सुळे यांची भेट घेतली आहे. यावेळी अंगणवाडी सेविकांना अश्रू अनावर झाले. सरकारनं आपली दखल घेण्याची मागणी चक्क हात जोडून त्यांनी केली आहे. अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नांबाबत आपण मुख्यमंत्र्यांशी बोलणार असल्याचं आश्वासन सुप्रिया सुळेंनी दिलं. अहमदनगरच्या शेवगावमध्ये आशा सेविका आणि गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांनी पंचायत समिती कार्यालयावर मोर्चा काढला. आयटक संघटनेच्या माध्यमातून विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. यात मोठ्या संख्येनं आशा सेविका आणि गटप्रवर्तक कर्मचारी सहभागी झाले. नागपूर आयटक अंगणवाडी सेविकांकडून पेन्शन, मानधनवाढ, ग्रॅच्युइटी यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. आज सावित्रीबाई फुले जयंती निमित्तानं सावित्रीच्या लेकींना न्याय देण्याच्या मागणीसाठी संविधान चौकात धरणं देत आंदोलन पुकारलं गेलं. चार डिसेंबरपासून त्यांचं काम बंद आंदोलन सुरू आहे. वर्ध्यात अंगणवाडी सेविकांनी सावित्रीबाई फुलेंचा मुखवटा घालून जिल्हा परिषदेसमोर धरणं आंदोलन केलं.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
विविध मागण्यांसाठी राज्यभरात त्यांचं आंदोलन सुरू आहे. सावित्रीबाई फुले जयंती निमित्तानं त्यांचे मुखवटे घालत प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न यातून करण्यात आला. गोंदिया जिल्ह्यात महिन्याभरापासून अंगणवाडी सेविकांनी संप पुकारलाय. वाढीव मानधनासाठी हा संप पुकारण्यात आलाय. बालिका दिनानिमित्तानं आशा सेविका तसंच अंगणवाडी सेविकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्या घेऊन आंदोलन केलंय. नाशिक महापालिकेच्या गेटवर मुस्लिम समाजानं कफन ओढो आंदोलन केलं. नाशिक शहरात नानवली आणि वडाळा गाव शिवारची जागा मुस्लिम दफनभूमीसाठी पालिकेनं राखीव ठेवली आहे. मात्र वेळोवेळी निवेदन देऊनही महापालिका प्रशासन दखल घेत नाहीये. त्यामुळे आता दफनविधीसाठी जागा न दिल्यास आमरण उपोषणाचा इशारा आंदोलकांनी दिलाय. लातूरच्या अहमदपूर नांदेड बायपासवर दुपारी रास्ता रोको करण्यात आला. वाहन चालकांकडून अपघात झाल्यास दहा वर्षांच्या शिक्षेची तरतूद असलेलं विधेयक केंद्र सरकारनं आणलंय. याविरोधात ट्रक चालक आणि मालक संघटना आक्रमक झाली आहे.